मच्छिंद्रनाथाच्या दर्शनाला आपण बघू शकता की देशभरातून भाविक भक्ताची इथे मोठी गर्दी आहे. गेल्या अनेक वर्षापासूनची परंपरा आहे आणि लाखो भाविक भक्तांची गर्दी आपण बघू शकता की भा- महाराष्ट्रामध्ये असं एकमेव उदाहरण असेल की उ- उघड्या अंगाने दर्शन घेण्याची ही परंपरा आहे. मंदिर परिसरामध्ये अतिशय गर्दी झाली आहे आणि आपल्यासोबत काही भाविक भक्त आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने नियोजन चालू आहे, काय सांगाल?
एकदम छान नियोजन चालू आहे. प्रत्येक वर्षीपेक्षा या वर्षी खूप खूप आणि खूप चांगलं नियोजन चालू आहे. यावर्षी दर्शन पण एकदम फास्ट होत आहे आणि यावर्षी नियोजन पण मागल्या वर्षीपेक्षा परफेक्ट आहे.
गेल्या वर्षी आणि आताच्या कशा बद्दल वाटतं?
यावर्षी काय केलंय अं, नियोजन कमिटीनं, यावर्षी अं, बारा वाजताच दर्शन चालू केल्यामुळं अं, लोकांची गैरसोय एकदम अं, चांगल्या प्रकारे टाळलेली आहे.
अजूनही काही ब- कुठून आले तुम्ही, काय सांगाल?
मी माझं नाव शरद पांडुरंग तावरे, मी बारामतीहून आलोय.
किती वर्षापासून येतात दर्शन?
मी आता पहिलंच वर्ष आहे माझं.
तुम्ही काय सांगाल?
पहिलेच वर्ष आलेलो.
कुठून आले?
जवळ आर्नवीरा.
अजूनही काही भाविक भक्त आहेत, कुठून आले तुम्ही, काय सांगाल?
इंदापूर.
दरवर्षी येता का?
हो, दरवर्षी येतो ना.
कसं वाटतं इथं दर्शन घेऊन आले, असं उघड्या पद्धतीने हा दर्शन घेण्याची परंपरा आहे, काय सांगाल? काय सांगाल, कुठून आले?
एक नंबर, इंदापूरवरून आलोय.
तुम्ही काय सांगाल, कुठून आले?
आम्ही येवला तालुका.
दरवर्षी येता का?
दरवर्षी येतो.
तुम्ही काय सांगाल?
दरवर्षी दर्शनासाठी आलो, दरवर्षी येतो.
तुम्ही काय सांगाल?
आलोय दर्शनासाठी आलोय. देवस्थानाबद्दल.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. तुम्ही काय सांगाल, कुठून आले?
धानोरा, धानोरा.
गेल्या अनेक वर्षाची परंपरा आहे, आपण बघू शकतो का अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू कुठून आले, काय सांगाल?
आम्ही राहुरीवरून आलो. जय श्रीराम दादा.
दरवर्षी येता का? दरवर्षी?
हो, आठ वर्ष झाले.
तुम्ही तुम्ही काय सांगाल?
या वर्षी लाईन एकदम पद्धतशीर चालू आहे, काही कुठं गालबोट लागण्यासारखं नाहीये.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू कुठून आले?
मी नगरवरून आलोय, अकोनगरवरून आलेलो आहे.
अजूनही काही भाविक भक्त आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू कुठून आले?
नाशिक.
दरवर्षी येता का?
हो, दरवर्षी.
तुम्ही काय सांगाल?
दरवर्षी.
कुठून आले?
नाशिकच.
तुम्ही काय सांगाल, कुठून आले?
नाशिक.
दरवर्षी येता? दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतो.
अजून एक काही भाविक भक्त आहेत, त्यांना विचारू.
हा?
दरवर्षी तुम्ही काय सांगाल? दरवर्षी येता का? कुठून आले?
हो, दरवर्षी. आमचं गाव इथेच आहे, डोंगराच खाली करडवाडी.
आपण बघू शकता अशा पद्धतीने उघड्या अंगाने दर्शन घेण्याची परंपरा आहे. गेल्या अनेक वर्षापासून भाविक भक्त दर्शन घेण्यासाठी येतात. मंदिर परिसरामध्ये सध्या आपण आहोत आणि रांग मोठ्या प्रमाणात लागली आहे. आपल्यासोबत अजूनही काही भाविक भक्त आहेत, त्यांना विचारू. कुठून आले, काय सांगाल?
मी अहमदनगर श्रीगोंदामधून आलेलो आहे.
कुठून आले?
अहमदनगर श्रीगोंदामधून आलेलो आहे.
दरवर्षी येता का?
दरवर्षी येतो. सरकारने या ठिकाणी मंदिरासाठी सुशोभीकरण केलं पाहिजे, तसेच मोठ्या प्रमाणात.
तुम्ही काय सांगाल?
नेवासा तालुका.
अशा पद्धतीने गर्दीची रांग आपल्या मोठ्या पद्धतीने असल्याचं दिसून येते. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. आहेत की सध्या भाविक भक्तांची लाखोची गर्दी झाली या देवस्थानावर, काय सांगाल यंदा कशा पद्धतीने नियोजन?
या वर्षीचं नियोजन आम्ही एवढं परफेक्ट केलंय. आमचे S P, D Y S P, आमचे आष्टीचे पी आय आणि इथले साळवे साहेब, या सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानणार आहे. त्यांनी एस पींनी मागितला तेवढा चारशे पोलिसांचा बंदोबस्त, आतापर्यंत एवढा बंदोबस्त आम्हाला दिला गेला नाही, तेवढा बंदोबस्त दिलाय. दोनशे आम्ही सातारा जिल्ह्यातली मुलं सिक्युरिटी ती पण मागितली, म्हणजे सहाशे. आणि आमचे त्रिदल संघटनेचे जवळपास पन्नास माणसं या ठिकाणी काम करताय. आणि मंदिराच्या आतमध्ये जवळपास नऊशे ते एक हजार लोक मंदिराचं दर्शन झाल्याच्या नंतर लोकांना बाहेर काढायला आहे. म्हणजे मॅन पॉवर इथं जवळपास दोन हजाराच्या आसपास मॅन पॉवर लागायला लागली. आणि लोक किती येतात काय येतात हा आकडा आम्ही सांगण्यापेक्षा मला वाटतो तुम्ही सांगितलेला बरा.
दरवर्षी राज्यभरातून किती अंदाजे भाविक भक्त आहेत?
मी अंदाज सांगतच नाही, तिथं लाखात मस्त हजारात संख्या राहिलेली नाहीये.
येणाऱ्या काळामध्ये उपाययोजना म्हणून देवस्थान परिसरामध्ये काय काय विकास कामे करणार?
येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही म्हसोबाची वाडी ते गौखेलचा रस्ता जो म्हणजे ह्याचा खालचा वृद्धेश्वरचा तो रस्ता करायचा आहे. आमच्या मंदिराचं काम चालू करायचं. आमचं जे इकडचं दर्शन बारीचं काम आहे ते जवळपास मला वाटतं सेवन्टी फाय पर्सेंट झालंय, एट्टी पर्सेंट ते राहिलेलं
आता जे रोपवे रोपवे जे मंजूर केलंय कशा पद्धतीने असणार?
नाही. रोपवेची मागणी आमची होती, आमच्या ट्रस्टची होती, खालचं जे ट्रस्ट आहे त्यांची होती, तिकडचे आमदार मोनिकाताई यांची पण होती. आणि आपण ज्यावेळेस मुख्यमंत्री महोदय इथं आलते त्यावेळेस त्यांच्याकडे हेच निवेदन दिलं होतं. केंद्र सरकार अकराच मंजूर करणार होतं, पण मुख्यमंत्री महोदयांनी लगेच सांगितलं ह्या बारावा पण घ्या आणि रोपवे मंजूर झाला. आता रोपवे मंजूर झालाय, पण त्याला पीपीटी साठी पब्लिक काय म्हणतात ते पब्लिक त्याच्यातली भागीदारी असा माणूस शोधणं आणि हा करून घेणं हे आमचं त्या ठिकाणी पुढच्या कालावधीतलं ध्येय आहे.
होते आमदार सुरेश धस त्यांनी सांगितले की राज्यभरातील भाविक भक्त अशा पद्धतीने गर्दी करत आहेत. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील सावरगाव येथील मच्छिंद्रनाथ गड गड परिसरामध्ये आपण बघू शकतो की अशा पद्धतीने गर्दी झाली. सकाळपासूनच भाविक भक्तांची मोठी गर्दी असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे आमदार सुरेश धस यांच्या माध्यमातून या देवस्थानच्या प्रगतीपथावर असलेल्या विकास कामाची सध्या सुरुवात सुरू आहे आणि लाखो देशभरातील भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी मोठ्या संख्येने आला असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. आपल्यासोबत देवस्थान समितीचे ट्रस्टी आहेत त्यांना विचारू कशा पद्धतीने या देवस्थानचे अ, यंदाचं दर्शन अ, सोहळा सुरू आहे, काय सांगा?
फाल्गुन अमावस्येनिमित्त सालाबादप्रमाणे फाल्गुन अमावस्येच्या आदल्या रात्री ही समाधी उघडी केली जाते आणि सर्व आलेल्या नाथ भक्तांच्या हस्ते या ठिकाणी त्याला उटणं लावले जातं. आणि दरवर्षी आम्ही या ठिकाणी सायंकाळी सात वाजता समाधीचं खुली कर करायचो, परंतु मागील वर्षी भावी आलेला जनसागर हा नाथ भक्तांचा उसळलेला जनसागर पाहता आम्ही त्या ठिकाणी थोडंसं कमी पडलो आणि त्याच्यावर आम्ही विचारमंथन करून या विश्वस्त मंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेतला की आपण लवकर समाधी उघडून जर सर्व भक्तांना जर त्याचा दर्शनाचा लाभ देता आला म्हणून आम्ही हा अशा प्रकारे बदललेला निर्णय घेतलेला आहे.
यावर्षी अ, नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीने चालू असल्याचं दिसून येत आहे, कारण गेल्या वर्षी जेवढी गर्दी होती त्यापेक्षाही यंदा गर्दी होत आहे आणि नियोजन आज चांगल्या पद्धतीने सुरू आहे.
निश्चितच मागच्या वर्षी आम्ही कुठं काही कमी पडलो असेल दर्शन बारी करण्यामध्ये, लांब त्याची लांबी करण्यामध्ये किंवा दर्शन देण्यात पटकन बाहेर काढण्यामध्ये कमी पडलो असेल, परंतु यावेळेस आम्ही वर्षभरापासून या तालुक्याच्या आमदारांनी या देवस्थानचे विश्वस्त माननीय सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून आम्ही एक वर्षभरापासून ही तयारी केलेली आहे आणि याचा आनंद आम्हाला निश्चितच होत आहे, भाविकांना आणि आम्हाला आनंद होत आहे.
देशभरातील किती भाविक भक्त दर्शनासाठी येतात?
पंधरा ते देशभरातून जवळजवळ पंधरा ते सतरा लाखापर्यंत भाविक या ठिकाणी असा अंदाज आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. शासनाकडे त्याचा पाठपुरावा करून आम्ही लवकरात लवकर रस्त्या संदर्भातली ती अन्नाच्या माध्यमातून तो सोडवण्याचा आम्ही विश्वस्त मंडळ आणि ग्रामस्थ करू.
या निमित्ताने भाविक भक्ताला काय आव्हान कराल?
या भाविक भक्तांना आम्ही जो मंदिराचा प्लॅन बनवला आहे, जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास कोटी रुपयाचं दगडी मंदिर या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उभा करू राहिलो आणि ते गेली दोन ते चार वर्षे ते काम चालेल, तर भाविकांनी सरळ हाताने मदत करावी आणि त्या दर्शन पूर्णत्वास जाण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं.
अशा पद्धतीने हा सोहळा जोरदारपणे सुरू असून लाखो भाविक तुमकर Aaj Marathi न्यूज, मच्छिंद्रनाथ गड श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान परिसरामध्ये लाखो भाविक भक्तांनी आज दर्शन घेतले आणि पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी अ, लावण्यात आले. आपल्यासोबत पोलीस उपविभागीय अधिकारी आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हे सगळं नियोजन सुरू आहे, काय सांगाल?
आपण बंदोबस्ताचं नियोजन जे आहे यावर्षी ते माननीय पोलीस अधीक्षक नवनीत सर आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन सर यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास आपण साडेतीनशे ते चारशे अधिकारी आणि अंमलदारांचा बंदोबस्त या ठिकाणी नेमलेला आहे. आणि <clears throat> सहाय्यक पोलीस निरीक्षक आमचे जे मंगेश आहेत आंबोऱ्याचे, यांनी उत्कृष्ट नियोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि संपूर्ण बंदोबस्त चोख आणि चांगला लागल्यामुळं शांततेत सर्व ह्या व्यवस्था चालू आहे आणि दर्शन रांग देखील चांगली शांततेत चालू आहे.
गेल्या- आणि गेल्या वर्षी मोठी गर्दी झाली होती आणि त्यामध्ये चांगलं नियोजन केल्यामुळं दुपारीच या दर्शन रांगेला सुरुवात झाली.
अगदी बरोबर आहे की गेल्या वर्षी थोडंसं अ, एक चेंगराचेंगरी झाली नाही, परंतु तसा प्रकार होण्याची शक्यता झाली निर्माण झालेली होती यावर्षी. म्हणूनच आपण काय केलं की दुपारीच दर्शन सुरू केलेलं आहे आणि त्यामुळं गर्दी पण आटोक्यात आलेली आहे आणि दर्शन व्यवस्थित चालू आहे.
आपल्यासोबत पोलीस निरीक्षक अ, आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय सांगाल सर, आष्टी तालुक्यातलं हे सगळ्यात मोठं देवस्थान आहे आणि इथं लाखो भाविक देशभरातून दर्शन घेण्यासाठी येतात, काय सांगाल?
अ, इथं भाविकांची संख्या भरपूर आहे. अ, पाच सात लाख लोक आले असतील अंदाजे. तरी या ठिकाणी बाबा आजचं नियोजन जे आहे ते चांगलं झालेलं आहे. माननीय पोलीस अधीक्षक सर, तसेच अ, अपर पोलीस अधीक्षक सर, तसेच S D P O sir आणि आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी चारशेपेक्षा जास्त पोलिसात मोठा फौजफाटा असा बंदोबस्त लावलेला आहे. आणि सदर बंदोबस्ताच्या आणि नियोजनाच्या अनुसार गेल्या वेळेस जी आपल्याकडून चूक झाली होती ती यावेळी झाली नाही आणि आपण लवकर बंद अ, दर्शन रांग अ, सुरू केलेलं आहे आणि त्याच्यामुळे सर्व सुरळीत अ, सर्वांचं दर्शन होत आहे आणि एक तास ते दीड तासामध्ये सर्व भाविकांचं दर्शन होत असल्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही आणि सर्व सुरळीत झालेलं आहे.
तर हे, अ, भाविक भक्तांना काय आवाहन कराल? आता सकाळपर्यंत हे अ, चालणार आहे दर्शन.
<clears throat> माझं नाथ भक्तांना <clears throat> आव्हान आहे की खरोखरी त्यांची दाद द्यावी लागेल. त्यांनी खरोखरी फार शांततेत आणि संयम ठेवून हे सर्व सहकार्य केलेलं आहे. असंच देखील त्यांनी पुढे देखील सहकार्य करावं आणि शांततेत आपलं दर्शन घ्यावं.
कोणाच आपण पाहिले पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलाय, त्यामुळे दर्शन रांग अतिशय सुरळीतपणे सुरू असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते.
ड्रोन कॅमेरामन सागर धोंडे आणि शरद गर्जेसह Aaj Marathi न्यूज.
न्यूज आष्टी, बीड.